डॉक्टर पियुष दादा साळुंके यांच्या गावचा पैलवान आहे, जावल्याचा. आणि दीपक आबा साळुंके यांचा पट्टा आमदार साहेबांचा. या महाराष्ट्रातलं एक देखणं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्यावर बघितलं गेलंय. आणि मशिखान आगलावे, आपण इकडे या. आपला पैलवान एक नंबरला लढतोय म्हणून तुमचा फेटा म्हणून सत्कार या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीनं. आणि आणि विठ्ठल बुरुंगे वस्ताद, आपण यायचं सत्कारसाठी, कारण या कुस्तीचं बाळकडू आपण त्या ठिकाणी या पैलवानाला द्यायचं काम करताय. कुस्ती सुटणार नाही. तोडीस तोड आणि जोडी जोड, एक जबरदस्त कुस्ती. काय लागलं बघा जरा, काय लागलं बघा जरा. थांब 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 थांब, थांबा थांबा, काय लागलंय बघा.